आपल्या सगळ्यांना तर माहिती आहे की न्यायालयामध्ये 2200 नव्हे 2300 पदांची या ठिकाणी सरळ सेवा भरती या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुमचं मग 7वी पास असू द्या, 10वी असो, 12वी, ग्रॅज्युएशन काही पण असू द्या, कमीत कमी 7वी पास असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. पगार पण चांगला आहे मित्रांनो, 52,000पर्यंत तुमचा वेतनवाढ होणार, भत्ते वगैरे हे तर आहेतच. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 7वी पासचं तुम्हाला या ठिकाणी ज्यावेळेस सर्टिफिकेट मागितलं जातं फॉर्म भरताना आणि ते जर तुमच्याकडे नसेल काही कारणामुळं तर या ठिकाणी नेमका काय त्याला उपाय आहे, ऑथेंटिक काय त्याला मार्ग त्यांनी कायदेशीर सांगितलेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच हे पण आपण बघूया की शिपाई भरतीला अंतिम पायरीपर्यंत जाण्यासाठी लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला किती मार्क पाहिजेत ते पण बघूया. म्हणजे मी हे जे तुम्हाला बोललेलो आहे की बाबा तुम्ही फक्त फॉर्म भरा, बाकी या ठिकाणी मी आहे, हे काय एवढं कॉन्फिडेंटली बोललेलो आहे मित्रांनो, कारण आपण तुमची ज्या पद्धतीने तयारी करून घेतो मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं तर मागील प्रश्नपत्रिका सुद्धा आपण Examwadi Telegram चॅनलला सुद्धा तुम्हाला मोफत टाकलेल्या आहेत. आणि जसं की या ठिकाणी जर बघितलं पाठीमागच्या ज्यावेळेस या ठिकाणी न्यायालयाची भरती झालेली होती त्या भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घवघवीत यश मिळवलेलं आहे आपल्या विद्यार्थ्यांनी, ओके, आपलं कंटेंट वापरून, आणि त्या जोरावरती आपण या ठिकाणी म्हणतो की सर आपण या ठिकाणी या भरतीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने अगदी माफक फीमध्ये, म्हणजे यावेळेस तर फक्त 240 रुपये आपण फी ठेवलेली आहे, सगळंच तुम्हाला त्यामध्ये देतोय. जसं की हे विद्यार्थी या ठिकाणी सर आपण दिलेल्या महत्त्वपूर्ण या ठिकाणी ज्या नोट्स होत्या त्यामधूनच सगळं आलं होतं, खूप खूप उपयुक्त ठरलं, धन्यवाद. फक्त बोलत नाहीत मित्रांनो, तर त्यांनी त्यांचा रिझल्ट सुद्धा या ठिकाणी आपण दाखवलेला आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर त्यांच्या रिझल्ट सहित सुद्धा या ठिकाणी पवार यांनी हा संपूर्ण म्हणजे परेश सुनील पवार ते सिलेक्शन लिस्टमधलं या ठिकाणी लेखी सिलेक्शन लिस्टमधलं यांनी नाव या ठिकाणी पाठवलेलं आहे. मग क्लर्क असू द्या, लिपिक असू द्या, महेश मोरे यांनी सुद्धा त्यांचे सगळे अभिप्राय व्यवस्थित पाठवलेले आहेत मित्रांनो. ओके, त्यानंतर शीतल यांनी सुद्धा या ठिकाणी बोरकर यांनी पाठवलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर असे भरपूर भरपूर विद्यार्थी या ठिकाणी काहींचं लिपिकमध्ये झालंय, काहींचं पिऊनमध्ये सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं सर पिऊन लिस्टमध्ये माझं नाव आलं, एक्झामवाडीचे त्यांनी एक आभार मानलेले आहेत. प्रिया यांनी, प्रिया शेळके यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. ओके, असं हे भरपूर भरपूर म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी सिलेक्शन आपण या ठिकाणी करून दिलेले आहेत. हे केवळ आणि केवळ मित्रांनो क्वालिटी कंटेंट, कारण अभ्यास करायला तर प्रश्न हजारो आहेत, लाखो आहेत, पण नेमकं परीक्षेसाठी आपल्याला काय करायला पाहिजे आणि तोच मित्रांनो आपण मार्ग तुम्हाला दाखवत असतो. आणि त्यामुळे मित्रांनो कॉन्फिडेंटली एवढं मी बोलतोय की तुम्ही फक्त काय करा, फॉर्म भरा, तुम्ही काय करा फक्त फॉर्म भरा, बाकी या ठिकाणी बाकी सगळी या ठिकाणी जबाबदारी आमच्यावरती सोपवा. ही अगदी मर्यादित काळासाठी ऑफर ठेवलेली आहे, कधीही ऑफर मित्रांनो 999 होऊ शकते, त्यामुळे सध्या फक्त 240 मध्ये मित्रांनो आपण काय केलेली ऑफर ठेवलेली आहे. न्यायालय भरतीसाठी परिपूर्ण बॅच, व्हिडिओ लेक्चर, ई बुक्स, प्रश्नपत्रिका सगळं काही दिलेलं आहे. न्यायालय भरतीचे हे विषय असतात मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK आणि कॉम्प्युटर GK, एवढं तुम्हाला विषय या ठिकाणी करायचे असतात, 6 विषय. तर ह्याचंच तुम्हाला सगळं टू the point एक सगळ्या मागील प्रश्नपत्रिका असतील, संभाव्य प्रश्नपत्रिका असतील, व्हिडिओ लेक्चर, नोट्स, हे सगळं फक्त 240. कसं घ्यायचं आहे तर 724893 0176 या नंबरला फक्त 240 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट या ठिकाणी दिलं जाणार आहे. सांगणं खूप महत्त्वाचं असतं. फॉर्म तर सगळेच भरतात मित्रांनो, परंतु आपल्याला एक दिशा पण या ठिकाणी भेटली पाहिजे, क्वालिटी कंटेंट तेही अगदी आपल्या परवडणाऱ्या माफक फीमध्ये, आणि ते आपण या ठिकाणी करत आहोत महाराष्ट्रामध्ये. मग इथं जर आपण बघितलं तर बघा, ही जाहिरात आपल्या सगळ्यांनाच माहिती, शिपाई पदासाठी असेल त्यालाच हमाल म्हटलेलं आहे, फराश म्हटलेलं आहे. तर यासाठी मित्रांनो ही भरती आलेली आहे. जवळपास 800 ते 900 प्लस पदं या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी शिपाई पदाचे दिसत आहेत. निवड यादीसुद्धा या ठिकाणी मित्रांनो लागणार आहे प्रत्येक पदासाठी. आणि इथं जर आपण बघितलं त्याची वेटिंग लिस्ट सुद्धा या ठिकाणी आपली लागणार आहे आणि 2 वर्षासाठी वेटिंग लिस्ट सुद्धा राहणार आहे. त्यामुळे 2 वर्षामध्ये तुमचं कधीही सिलेक्शन होऊ शकतं. आणि याचा जर आपण पगार बघितला तर 16,000 ते 52,400 सोबतच भत्ते बित्ते यामध्ये या ठिकाणी तुम्हाला ॲड होऊन मित्रांनो ही पगार तुमची खूप लांब जात असते. आणि पात्रता काय हो, फक्त 7वी पास पाहिजे. कितवी पास पाहिजे? फक्त 7वी पास पाहिजे. आणि तुमचं जर ओपनमध्ये असाल, कुठलंही आरक्षण नसेल तर तुम्हाला वयाची अट काय दिली, 18 ते 38 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि तुम्ही जर या ठिकाणी कॅटेगरीमध्ये येत असाल, कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तुम्ही जर यापूर्वी कोणत्याही शासकीय नोकरीमध्ये असाल, ओके, तर तुम्हाला तर कधीही तुम्ही मरेपर्यंत फॉर्म भरू शकता असं त्यांनी सांगितलं. वयाची एक्स्ट्रा तुम्हाला अटच दिलेली नाही, कधी पण तुम्ही फॉर्म भरू शकता जर तुम्ही गव्हर्नमेंट नोकरीमध्ये असाल तर. आणि नसाल तर 43 वर्षापर्यंत त्यांनी अट दिलेली आहे. बाकी हे तुम्ही एक तुमचं चारित्र्य चांगलं पाहिजे एवढं यांनी दिलेलं आहे. आपल्याला महत्त्वाचं काय पाहिजे हो मित्रांनो, तर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी फॉर्म 15 तारखेपासून सुरू होत आहेत आणि 5 तारखेपर्यंत तुमची फॉर्म भरायची मुदत त्यांनी दिलेली आहे. तर या मुदतीमध्ये फॉर्म भरताना तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो गरजेचा आहे, ते म्हणजे फॉर्म भरताना जर तुमच्याकडे 7वीचं मार्क लिस्ट नसेल, आता बऱ्याच जणांकडे नसू शकतं, मान्य तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तुमचं अजून उच्च शिक्षण झालेलं आहे, 12वी झाले, 10वी झाले, ग्रॅज्युएशन झालंय, ओके, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय, काही पण झालं असेल, पण आता भरती 7वी पासवरून आहे. मग आता 7वी पास नसेल तर काय करायचं? आहे उपाय आहे, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं मित्रांनो, ओके, की 7वीचं गुण नमूद करणं अनिवार्य आहे, हे तर ठीक आहे, पण नसेल तर काय करायचं? समजा शिपाई ह्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरत आहात आणि 7वीची परीक्षा उत्तीर्ण आहे, ओके, उत्तीर्ण तर आहे तुम्ही सगळेजण, पण जर तुमच्याकडेच येता 7वीचं जर गुणपत्रक नसेल, ओके, आणि त्यांच्याकडे पुढील उच्च अर्हता असेल, म्हणजे तुमचं 8वी झालंय, 9वी झालंय, 10वी, 11वी, 12वी, 7वीपेक्षा जास्त शिकलेला आहात आणि तुमच्याकडे 7वीचं हरवलेलं आहे किंवा दिलंच नाही शाळेने, काही असू शकतं, तर काय करायचं मित्रांनो, तुमचं 8वीचं असेल, 9वीचं असेल, 10वीचं असेल, 12वीचं असेल, ओके, हे असेल तर त्यांनी काय करायचं, ऑनलाईन अर्ज भरताना 7वीचे गुणपत्रक नाही असा पर्याय त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे, त्याच्यावरती काय करायचं, क्लिक करायचं. ठीक आहे, काय करायचं, माझ्याकडे 7वीचं गुणपत्रक नाही असा तिथे कॉलम आहे, तर त्या कॉलमवरती काय करायचं, टिक मार्क करायचं. आणि 7वीची माहिती आता तुम्ही देताना जसं की एज्युकेशन क्वालिफिकेशन, तुमचं शाळेचं नाव, कोणत्या वर्षी तुम्ही पास झाला, ओके, हे काय करायचं त्या ठिकाणी, एवढं तर तुम्हाला माहिती आहे, ते तर टाकायचं की बाबा आता 7वी तुमची कोणत्या शाळेमध्ये झालं हे तर तुम्हाला माहिती असेल, किती साली झालं हे तर तुम्हाला माहिती पाहिजे आहे, तेवढं फक्त काय करायचं या ठिकाणी टाकायचं आणि कोणत्या वर्षी तुम्ही 7वी पास झाला एवढं टाकायचं.
मग हे टाकल्यानंतर अशा प्रकरणामध्ये इयत्ता सातवीसाठी आता तुम्हाला मार्क तर माहिती नाही ते तुम्हाला सातवीला तुमच्या गुरुजींनी किती मार्क दिलेले आहेत. मग तुम्ही काय करायचं, सातवीसाठी काल्पनिकरित्या मार्क टाकायचे, म्हणजे अंदाजे मार्क टाकायचे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे कसं की 100 पैकी तुमचा पेपर होता तर 100 पैकी 50 गुण म्हणजे 50% अशी तुमची काय होणार आहे या ठिकाणी नोंद होणार आहे. 50% तुम्हाला मार्क मिळाले आणि त्याचा काही तुम्हाला या ठिकाणी रिझल्टवर काही परिणाम होणार नाही, त्याचा ताण घेऊ नका. ठीक आहे. तर अशा उमेदवारांनी त्यांची उच्च शैक्षणिक पात्रता देखील भरणं अनिवार्य आहे. म्हणजे आता तुम्ही सातवीचं तर तुम्ही हे अंदाजे मार्क टाकले, काय प्रॉब्लेम नाही 50%, परंतु तुम्ही काय करायचं मित्रांनो, तुमचं जे उच्च शिक्षण झालेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. नाहीतर सातवीला तुमचं झालंच नाही, मार्कशीट नाही असं टाकायचा आणि पुढं तुम्ही आठवीचं पण नाही भरायचा, नववी दहावी पुढचं काही शिक्षण नाही भरायचं, तर त्याचा अर्थ असा होतो की तुमचं सातवी पण नाही झालं. त्यामुळं जर सातवीचं मार्कशीट नसेल तर पुढची तुम्ही काय करायची या ठिकाणी इयत्ता टाकणं गरजेचं आहे. जर असं नाही केलं तर तुमचं काय होईल मित्रांनो, तर तो अर्ज स्वीकारला जाणार नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता बघा पुढे एक महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे, ज्या उमेदवाराकडे सातवीच्या पुढील उच्च अर्हता नसेल, म्हणजे त्याचं आठवी झालं नाही, नववी पण नाही झालं, दहावी पण नाही झालं, सातवी तर त्याचं शिक्षण थांबलेलं आहे, तर मात्र त्याच्याकडे बाबा सातवीचं या ठिकाणी काय पाहिजे मित्रांनो, या ठिकाणी पाहिजेच आहे, नाहीतर त्याचा अर्ज स्वीकारला जाणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, म्हणजे जर तुमचं सातवी झालेलं असेल, ओके, तर तुमच्याकडे काय पाहिजे, गुणपत्रक पाहिजे आहे. कधी जर तुमचं पुढं शिक्षण झालं नसेल आठवी नववी दहावी, पण तुमचं दहावी बारावी ग्रॅज्युएशन, ओके, आठवी नववी दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल तर काय ताण घ्यायची गरज नाही. सातवीचं तुम्ही अंदाजे मार्क टाका आणि पुढचं मार्कशीट या ठिकाणी त्या ठिकाणी माहिती द्या, अपलोड करा. ओके, तरी समजलं, कोणतंही ताण घ्यायची गरज नाही. सातवीचं नसेल तर पुढचं असेल तुमच्याकडे तर तुम्ही बिंदास त्या ठिकाणी काय करू शकता, पुढचे मार्कशीटची माहिती या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी द्यायची आहे. आणि सातवीला मात्र अंदाजे 50% टाकायचं आणि तिथं माझ्याकडे सातवीचं मार्कशीट नाही या कॉलमवरती काय करायचं मित्रांनो, टिक मार्क करायचं आहे. ओके, तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्हाला अजून सविस्तर पद्धतीने या ठिकाणी वाचता येईल. याचा तुम्ही बिंदास काय काढा, स्क्रीनशॉट काढून घ्या. की तुमचा लेखी परीक्षेचा मित्रांनो हा पॅटर्न असणार आहे. लेखी परीक्षेला 30 गुण आहेत, 30 पैकी तुम्हाला 15 गुण मिळालेच पाहिजे, 30 पैकी 50% मिळालेच पाहिजेत लेखी परीक्षेमध्ये. ठीक आहे, आणि ती मिळवून देण्यासाठी मी स्वतः आतापर्यंतच्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन केलेलं आहे. त्या बेसिसवर तुम्हाला मित्रांनो नक्की विश्वास देतो की तुम्ही आपलं कंटेंट वापरल्यानंतर यामध्ये कुठलीही अडचण तुम्हाला येणार नाही. 15 म्हणजे फक्त 15च नाही मिळवायची, 30 पैकी 30 मिळवायचं टार्गेट ठेवायचं, कारण आपल्याला फक्त हा टप्पा नाही क्लिअर करायचा, आपल्याला सगळा अंतिम याच्यामध्ये यायचं आहे, हे लक्षात ठेवा. हा टप्पा पार केला की तुम्हाला शारीरिक क्षमता आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुम्ही स्वच्छता व्यवस्थित करता का, या ठिकाणी तुम्हाला जे काम देतं शिपाई पदाचं ते व्यवस्थित करता का. म्हणजे मी तुम्हाला वारंवार एक उदाहरण सांगतो की बाबा तुम्ही कचरा गोळा केला तर कचरा कुठंतरी कोपऱ्यामध्ये टाकून देता का व्यवस्थित तो उचलून डस्टबिनमध्ये टाकता, याच्यावरती तुमचं ऑब्झर्वेशनद्वारे मार्क ठरतात. बारीक बारीक ऑब्झर्वेशन ते करत असतात, हे लक्षात ठेवा त्यांची टीम.
त्यामुळे ही क्षमता पण या ठिकाणी त्याचं पण तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल आणि त्यानंतर मुलाखतीसाठी सुद्धा तुम्हाला विशेष मार्गदर्शन आपल्यातर्फे दिलं जाणार आहे. ओके, तर असे या ठिकाणी हे टोटल जर बघितलं तर 50 गुणांची ही पेपर असणार आहे. तर सगळ्यांनी आवर्जून काय करायचं आहे मित्रांनो, 15 डिसेंबरपासून याचे फॉर्म सुरू होत आहेत, फॉर्म भरून घ्यायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कोणतीही अडचण येऊ नये, पेपर पॅटर्न कसा असतो काय असतो, तर आपण मागील वर्षी झालेला म्हणजे 5 मे 2024 रोजी झालेला मित्रांनो हायकोर्टचा शिपाई भरतीचा पेपर तुम्हाला स्पष्टीकरणासह डिस्क्रिप्शनमध्ये मोफत सोडवून दिलेला आहे. तर तो पेपर मात्र तुम्ही आवर्जून एकदा पाहून घ्या. ओके, त्यामुळे तुम्हाला समजून जाईल की न्यायालय भरतीचा पॅटर्न कसा असतो काय असतो, आणि पॅटर्न सेमच राहतो, त्यामध्ये काही जास्त चेंज होत नाही. त्यामुळे तुम्हाला समजून जाईल किंवा कशा पद्धतीने आपल्याला तयारी करायची आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला आपल्या ह्या 240च्या बॅचमध्ये सगळं काही दिलं जाईल, कुठलीही कमतरता यामध्ये तुम्हाला भासणार नाही एवढा विश्वास मी देतो. तर तात्काळ यामध्ये जॉईन व्हा, कधीही कोणत्याही क्षणी मित्रांनो ही फी 240ची 999 होईल. परत म्हणू नका सर आता ऑफर वाढवा, तर एकदा ऑफर गेली की गेली, त्यामुळे 240ची ऑफर आहे तोपर्यंत घेऊन टाका. 7248930176 या नंबरला फक्त काय करायचं, 240 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड केलं जाईल. हे सगळं कंटेंट तुम्हाला यामध्ये दिलं जाईल. अजून तुम्हाला तुमच्या मनामधल्या काही शंका विचारायचं असेल तर बिंदास काय करा, ह्या नंबरला कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा 7248930176. हा व्हिडिओ तुमच्या जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईक ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता, भाऊ बहीण यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना पण या भरतीचा फायदा होऊ द्या. तुम्ही चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि महत्त्वाचं म्हणजे काय करा मित्रांनो, तर पुढचं बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून जे पण तुम्ही ज्यावेळेस मी लाईव्ह येतो किंवा व्हिडिओ टाकतो तो सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.